Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
संगमनेरचे नायब तहसीलदार श्रीनिवास माळवदे यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्ष कामगार संघटना यांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले असून ते तात्काळ शासन दरबारी सादर करण्याची त्यांनी आश्वासन दिले आहे. त्यामुळे सदरचा मोर्चा हा स्थगित करण्यात आला असून पुढील काळात आपल्या मागण्या मान्य न झाल्यास मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाणार आहे, असे केमिस्ट पक्ष कामगार संघटना यांचे पदाधिकारी यांनी सांगितलंय. कम्युनिस्ट पक्ष कामगार संघटना यांचे पदाधिकारी यांनी सांगितलंय.
भावते की भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा, केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा रद्द करा, रद्द करा, कामगार विरोधी कायदे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, कामगार विरोधी कायदे रद्द करा. आपल्या संघटनेचे अध्यक्ष माधव मामा, विडी कामगारांचे नेते कॉम्रेड निवृत्ती दातीर, बापूसाहेब कानवडे इथं आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आणि आपल्या संपामध्ये सामील असलेले वैद्यकीय कामगार, वैद्यकीय संघटनेचे प्रतिनिधी, फॉरेस्ट कामगार संघटनेचे प्रतिनिधी, उपस्थित कामगार बंधू आणि भगिनींनो, आज संपूर्ण देशामध्ये जो केंद्र सरकारने कायदे केलेले आहेत, कामगारांचे 29 कायदे रद्द केलेत आणि 4 लेबर कोड तयार केलेत आणि त्या लेबर कोडची अंमलबजावणी सुरू झाली नोव्हेंबरपासून, नोव्हेंबर 2025 पासून. हे कामगार कायदे निर्माण करताना, लेबर कोड निर्माण करताना केंद्र सरकारनं कामगारांच्या कोणत्याही संघटनेचा, कामगारांचा, कोणत्याही समाजातील कोणत्याही घटकाचा विचार केलेला नाही, त्यांचे प्रश्न समजून घेतलेले नाही. आणि असं असताना कोणालाही न विचारता, कोणाची संमती नसताना 4 लेबर कोड तयार केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. केंद्र सरकारच्या या धोरणाचा मी प्रथम निषेध करतो. कायदा करताना समाजाच्या हिताचा विचार केला जातो, समाजाच्या हितासाठी कामगार कायदे तयार केले जातात. इथे कामगारांनी स्वातंत्र्य मिळाल्यापासून कामगार कलह कायदा 1947 साली तयार झाला, बोनसचा कायदा तयार झाला, वेलफेअर फंडाचा कायदा तयार झाला, प्रॉव्हिडंट फंडाचा कायदा तयार झाला, ESIचा कायदा तयार झाला. हे सगळे कायदे, 29 कायदे तयार करताना कामगारांनी लढून, संघर्ष करून हक्क मिळवलेले आहेत आणि ते मिळवलेले हक्क.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध.
आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.